अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस कॉपीराईट व ट्रेडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचे फेरफार करून नकली मालाची विक्री करणाऱ्या इसमांची संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांची पथकं तयार करून कॉपीराईट व ट्रेडमार्क ॲक्टनुसार मूळ मालाचा फेरफार करून नकली मालाची विक्री करणाऱ्या इसमांची संबंधित अधिकार प्रदान केलेल्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांना I T C कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साखरे यांना माहिती मिळाली की सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचं सिगारेट पाकिटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री साठवणूक केली आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स येथे जाऊन सदर दुकानात असल्या इसमास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव बिरगा करमचंद गिडवानी, वय पन्नास वर्ष, राहणार क्रांती हॉस्पिटल मागे सांगली असं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. I T C कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाच्या बारकाईने निरीक्षण केलं असता सदर सिगारेटची पाकिट ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली बनवण्यात आल्याचं निदर्शनास आल्यानं लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांना I T C कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी अमोल बहुलेकर यांना माहिती मिळाली. मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स यांच्या दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे नकली सिगारेटची विक्री करतात. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज शहरातील सराफकट्टा येथील चौधरी ट्रेडर्स इथं जाऊन सदर दुकानात असलेल्या इस्मास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव मुजाहिद मेहबूब चौधरी, वय अडतीस वर्ष, राहणार पटेल एम्पायर, रेवणी गल्ली, मिरज असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि I T C कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. I T C कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचं बारकाईने निरीक्षण केलं असता सदर सिगारेटचे पाकिट ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून सदर पाकिटवरील युनिक I D एकच असून तो फेक असल्याचं गोल्ड फ्लेक हनी ड्यू हे सिगारेट नकली असल्याचं निदर्शनास आल्यानं लागलीच सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्यानं जप्त करून सदर आरोपीस मिरज शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.